मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे कठीण आजारावर काही वेळा पाणी ठरते रामबाण उपाय. काय ते बघूया. वेदांमध्ये लिहिले आहे की जल परमौषधी, जल परमौषधी आहे, रोगांचा शत्रू आहे. असाध्य आजाराचा नाश करण्याची शक्ती पाण्यामध्ये आहे. तसंच पाणी समस्त आजारापासून दूर ठेवते. आज संशोधकही पाण्याला औषधाच्या रूपात स्वीकार करतात. आज पाणी शरीराच्या आवश्यकतेच्या रूपातच नाही तर एक प्र प्रमाणित चिकित्सेच्या रूपात उपयुक्त ठरत आहे. पाण्याद्वारे आजारावर अशा प्रकारे उपचार करता येतात. काय ते बघूया. रिकाम्या पोटी कोमट पाणी पिण्याने आम्लपित्त जनित हृदयाचा दाह आणि आंबट ढेकर येणे यासारख्या समस्या दूर होतात. गरम पाणी पिण्याचे पिण्याने गरम पाणी पिण्याने आमांश अथवा पाल स्थलीमधून घट्ट कफ बाहेर पडतो. पाणी पिण्याने आमाशय अथवा पाल स्थलीमधून घट्ट कफ बाहेर पडतो. पोटात कफ जमा राहण्याचे पचनशक्ती कमी होते. पोटात कफ जमा राहण्याने पचनशक्ती कमी होते. गरम पाणी पिण्याने कफाशी संबंधित दो दोष नाहीसे होतात. सैंधव मीठ सैंधव मीठ मिसळून मंदोष्ण पाणी पिण्याने ज्वर, विसूचिका, रक्तस्राव इत्यादी आजारामध्ये विशेष फायदा होतो. तीन ग्रॅम सैंधव मीठ साठ ग्रॅम पाण्यात मिसळून नित्य प्यावे. जर डोळ्यामध्ये जळजळ आणि लालसरपणा दिसत असेल तर पाणी थोडे गरम करून त्याने डोळा शेकावा. सतत बद्धकोष्ठतेचा त्रास होत असेल तर झोपताना खूप पाणी पिऊन झोपायला हवे. सकाळी शौचास जाण्यापूर्वी आपल्या इच्छेनुसार पाणी प्यावे. त्यामुळे हळूहळू बद्धकोष्ठतेचा बद्धकोष्ठतेचा त्रास कमी होतो. सकाळी उठताच तोंड न धुता चार ग्लास पाणी पिण्याची सवय लावावी.
याने मधुमेह, हृदयरोग तसेच उच्च रक्तदाब यासारखे आजार मागे लागणार नाहीत. नाकातून रक्त वाहत असेल तर रुग्णाच्या डोक्यावर थंड पाण्याचा कपडा भिजवून बांधा. त्यामुळे डोके दुखणे आणि चक्कर येणे कमी होते. Very good. सकाळी थंड पाणी डोळ्यांवर मारण्याने दृष्टी सुधारते तसेच डोळ्यांशी संबंधित आजार दूर होतात. गरम पाणी पिण्याने वातरोगाचे आक्रमण होण्याची शक्यता कमी होते. गरम पाणी पित्ताशय यकृतात जाऊन पित्ताला बाहेर काढण्यास मदत करते. जेवणानंतर काही वेळा ताप आला तर त्वरित मीठ मिसळून गरम पाण्याने सेवन करावे. गरम पाण्याचे सेवन करावे. वमनाद्वारे पोटातील अन्न बाहेर काढावे. यामुळे अन्न विषाक्त ठरत नाही. कंबरदुखी, अतिसार, वातविकार, गळ्यामध्ये दुखणे, बद्धकोष्ठता इत्यादी आजारात शीतल जल एका दमात पिल्यानंतर एका दमात गरम पाणी पिण्याने फायदा होतो. दररोज पाव लिटर गरम पाणी पिण्याने दूषित विकार शरीरातून बाहेर जातात. Very good. तसेच कोणत्याही प्रकारच्या आजाराचे आक्रमण होण्याची शक्यता कमी होते. खोकल्यामध्ये गरम गरम पाणी खोकल्यामध्ये गरम पाणी उत्तम औषध ठरते. ज्याने कोरडा खोकला येतो ज्यांना कोरडा खोकला येतो त्यांनी रात्री झोपण्यापूर्वी दहा ग्रॅम सैंधव मीठ एका भांड्यात घेऊन त्यामध्ये गरम पाणी भरावे. चहाप्रमाणे ते पाणी घोट घोट पीत राहावे. यामुळे आराम मिळतो. Very good. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.